फेसबुक, व्हॉट्सॲपवर फिरणाऱ्या फेक KYC लिंकवर क्लिक केले तर थांबा, तुमची माहिती चुकीच्या हातात जाऊ शकते. लाडकी बहीण योजनेच्या नावाने फसवणूक सुरू आहे. पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या विश्वासार्ह मराठी चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजना eKYC संदर्भात फिरणाऱ्या अफवांबद्दल. सध्या सोशल मीडियावर काही ॲप्स, वेबसाईट्स आणि लोक वेगवेगळ्या पोस्टर्स, फेक बॅनर्स टाकून म्हणत आहेत की लाडकी बहीण योजनेसाठी eKYC लगेच करा, नाहीतर हप्ता बंद होईल. ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे. सरकारने अद्याप लाडकी बहीण योजनेसाठी कोणतीही eKYC प्रक्रिया सुरू केलेली नाही. कोणतीही अधिकृत तारीख किंवा लिंक जाहीर झालेली नाही. eKYC सुरू झाली तर ती अधिकृत GR, शासकीय संकेतस्थळ किंवा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातूनच कळवली जाईल. फेक लिंक्स किंवा ॲपवर माहिती भरल्यास तुमचा आधार, बँक डिटेल्स वगैरे चोरल्या जाऊ शकतात. त्यामुळे खबरदारी घ्या. तुम्ही काय करायला हवे? कुठल्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. eKYC सुरू झाली की सरकारकडून अधिकृत जाहिरात होईल. आमच्या चॅनेलवर सर्वात आधी तुम्हाला खरी अपडेट मिळेल. खोट्या पोस्टपासून सावध राहा आणि इतरांना देखील सावध करा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची खरी eKYC update आली की पहिला व्हिडिओ इथंच येणार आहे. धन्यवाद.